सर्वांना नमस्कार. ज्ञानाचा सागर आणि संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा. व्यक्तिमत्व विकासाचे वळण म्हणजे शाळा. इयत्ता पाचवीच्या वर्गात जायचं मला. सुट्टी संपली आणि 15 जूनला शाळेची घंटा वाजली. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून आज छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे जायचे. आज आमचा शाळेचा पहिला दिवस. थोडीशी हुरहुर, उत्सुकता, थोडीशी भीती. आमच्या या शाळा प्रवेशोत्सवाचं जाणून घेऊया या व्हिडिओतून. आजचे शिक्षण हे विद्यार्थी केंद्रित शिक्षण असून विद्यार्थी हा शिक्षणाचा केंद्रबिंदू मानून त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार उपक्रम राबवले जातात. शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये केंद्रस्तरीय प्रथम आणि तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक आलेला आहे. NMMS, scholarship, विज्ञान प्रदर्शन, क्रीडा यामध्ये विद्यालयाने आजपर्यंत उज्ज्वल यश संपादन केले आहे. शाळेचे वातावरण हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पोषक असे आहे, असे मनोगत संस्थेचे सचिव श्री मिलिंद जाधव साहेब यांनी छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीच्या इयत्ता पाचवीच्या नवीन विद्यार्थ्यांच्या शाळा प्रवेशोत्सव आणि नवागतांचे स्वागत समारंभ प्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक श्री सुहास बुर्ले सर यांनी केले. शाळा प्रवेशोत्सव प्रसंगी उपस्थित पालक आणि मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींचे गुलाब फूल देऊन स्वागत करण्यात आले आणि पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. इयत्ता पाचवीला प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे हार्दिक स्वागत सहावी आणि सातवीच्या विद्यार्थी आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी पुष्पवृष्टी आणि टाळ्यांच्या गजरात केले.
बसा, आपापल्या जागेवर बसा. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी आज इयत्ता पाचवी प्रवेश. आज म्हणजे शाळेचा तुमचा पहिला दिवसानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ दुधोंडीचे सचिव आदरणीय मिलिंद जाधव साहेब आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आदरणीय सुनंदा वहिनी, या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे सर आणि सर्व शिक्षक स्टाफ, आपली सर्व विद्यार्थी, प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो.
आलोय जरा शाळेवर, पाचवीच्या वर्गात आलोय. ते पुस्तक आला काय घरी? गावात आल्यावर फोन कर.
आणि आजच्या या पहिल्या दिवसाची सुरुवात पूजनानं या ठिकाणी होईल. मिलिंद जाधव साहेब, व्यवस्थापन समिती अध्यक्षा आदरणीय सुनंदा वहिनी यांच्या शुभ हस्ते होईल.
संस्थेचे सचिव श्री मिलिंद जाधव साहेब आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुनंदाताई जाधव यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या शाळा प्रवेशोत्सव आणि नवागतांचे स्वागत कार्यक्रम प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर यांनी पाचवीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना कॅडबरी चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत आणि तोंड गोड केलं. या कार्यक्रम प्रसंगी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते.
भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये इयत्ता पाचवीमध्ये तुम्ही बहुसंख्येनं या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. विद्यार्थी बालमित्रांनो, आपलं छत्रपती शिवाजी विद्यालय हे जवळजवळ 70-75 वर्षाचं जुनं विद्यालय आहे. तुमच्या माहितीसाठी तुमच्या यापूर्वीच्या काही चुलते काका, आत्या, वडील या शाळेमध्ये शिकून गेले. आणि आपल्या या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मागच्या वर्षी आपल्या ह्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असं तालुक्यातला दुसरा क्रमांक 2 लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. या शाळेचे शिक्षक तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं ज्ञान देऊन भविष्यात तुम्हाला चांगली व्यक्ती घडवण्याचं काम करतायत. अतिशय चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण दिलं जातं. मोमीन सर वगैरे हे सगळे शिक्षक शिस्त, अभ्यास, खेळ, जाधव मॅडमसारखे शिक्षक आहेत ते विज्ञान, सगळे शिक्षक आपले चांगले आहेत, प्रत्येक विषयाचे ज्ञानी आहेत, एक्सपर्ट आहेत. परंतु त्या पद्धतीनं तुम्ही आपल्या या शाळेत शिस्तबद्ध यायचं आहे. आपलं चांगलं शिक्षण घेऊन दहावीच्या बोर्डमध्ये साधारण 90% विद्यार्थी असलेले 11 विद्यार्थी आहेत. म्हणजे निकाल 11 वर्ष झालं 100% लागतो. इथं येणारे पाचवीचे विद्यार्थी हे 100% पास होतात, चांगल्या मार्कानं पास होतात आणि पुढे भविष्यात चांगल्या कॉलेजला कोर्सला जाऊन 80% 100%. तर सर्व विद्यार्थ्यांना परत एकदा स्वागत करतो. आणि सर्वांनी आमचे बुर्ले सर तुमचे क्लास टीचर आहेत, त्यांना विचारून किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे रोज शाळेत आणि चांगलं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. साठी अहोरात्र झटणारे आहेत. स्पर्धा परीक्षेत मोफत प्रवेश दिला जातो, चांगलं शिक्षण दिलं जातं, वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घ्यायला लागतो. विज्ञान प्रदर्शनामध्ये आपले विद्यार्थी दिल्ली, नागपूर बऱ्याच ठिकाणी गेलेत. ही मन लावून प्रामाणिकपणे आजपासून या शाळेमध्ये शिक्षण घेण्याचं सुरुवात करावी. तर तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने तुमचं स्वागत करतो.
आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. विज्ञानविषयक शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.